माझं नाव भीमराज जगन्नाथ सोनवणे. काही रोग नाही. याचा फायदा म्हणजे ठिबक, याच्यात सगळे खतं ड्रीपमधून दिलेली आहेत. राम राम. माझं नाव भीमराज जगन्नाथ सोनवणे, राहणार मोरगाव, तालुका नेवासा, जिल्हा अहमदनगर. माझ्या इथं कोठारीचं ठिबक, ह्या ठिबकने इतका फायदा झाला का माझे सगळेच पिकं एकदम व्यवस्थित, खतं सोडण्याची व्यवस्थित येतात आणि त्याच्यामुळं माझी कपाशी आज कमीत कमी 4 फुटाच्या पुढं आहे. नंतर मी ह्या ठिबकमधून कपाशीला जे खतं सोडतो ते अगदी व्यवस्थित झाडापर्यंत जातात, त्याचा फायदा अनेक होतो. आता कपाशी आपली 4.5 बाय 2 आहे. आज कपाशी एकदम फांद्यात फांद्या गुंतल्यात आणि तिला एका फांदीला जवळजवळ 10 बोंडं आहेत. अशा कमीत कमी 20-25 फांद्या आहेत आणि त्याचा फायदा मला भरपूर झालेला आहे. आता आपण यंदा ही कपाशी 4.5 बाय 2वर लावली, पण याचा परिणाम असा झाला का झाडाला हवा खेळायलाच जागा नाही. तर पुढल्या वर्षी जर लावलीच तर 5 बाय 3वर लावू आणि त्याच्यामुळं मग अजून पीक बेची बचत होईल आणि झाडाला बी हवा भरपूर लागून त्याचा फायदा होईल. आता आज जर पाहिलं तर याच्यावर अजिबात कीड नाही, काही काही रोग नाही. याचा फायदा म्हणजे ठिबक दंडाने जर पाणी दिलं असतं तर रोगाला बळी पडली असती आणि दंडाचं पाणी हे व्यवस्थित बसत नाही आणि ठिबकचं पाणी व्यवस्थित बसल्यामुळं ही एकाच दोरीत सगळी कपाशी म्हणजे व्यवस्थित आहे. आणि दंडाचं पाण्यामुळं पाणी जादा होतं, एक तर जादा होतं नाही तर एक तर कमी पडतं, त्याच्यामुळं रोगाला जास्त बळी पडते. आता याला एकच फवारणी झाली आत्तापर्यंत, फवारण्यासुद्धा गरज नाही लागली. हे ठिबकचा फायदा आहे. याच्यात सगळे खतं ड्रीपमधून दिलेले आहेत, म्हणजे 1340, ह्युमिक ॲसिड, बाहुबली 1919, मायक्रोट्रन, हे सगळे खतं आहेत ना, सगळेच खतं आपण ठिबकमधूनच दिलेले आहेत. मला तरी असं वाटतं बा का कोठारीचं ठिबक हे एक नंबर आहे, कारण त्याची जी पाणी टाकण्याची क्षमता आहे ती अगदी उत्तम आहे. त्याच्यामुळं पिकाला त्याचं प्रत्येक झाडापाशी व्यवस्थित पाणी पडतं आणि त्याचा आपल्याला फायदा होतो. आता हे यालाच एक नंबर सहकार्य मला म्हणजे त्रिमूर्ती कृषी सेवा केंद्र घोडेगाव हे वने पाटलाचं दुकान आहे. या वने पाटलाने आपल्याला इतकं सहकार्य केलं का ठिबक काय लागणारं मटेरियल, खतं हे सगळं मार्गदर्शन आपल्याला वने पाटील करतात.
धन्यवाद.